कंत्राटदार हर्षल पाटीलच्या कुटुंबाचे मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेच्या वतीनं सांत्वन. SANGLI तील तांदुळवाडी येथे शासकीय कंत्राटदार हर्षल पाटील यांनी बिलाचे पैसे न मिळाल्यामुळे काही दिवसाआधी आत्महत्या केली. मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले, त्यांना दिलासा दिला. यावेळी मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष गौरव वालावलकर, कार्याध्यक्ष अवधूत चव्हाण, सरचिटणीस अमित शिंदे, चिटणीस प्रकाश शेलार तसेच अमोल काळे, जिल्हा संघटक रस्ते आणि आस्थापना वैभव पाटील आणि इतर स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
आज SANGLI मध्ये तांदूळवाडीत जी दुर्दैवी घटना घडली, आमचा हर्षल पाटील बिलं न मिळाल्यामुळे हा जग सोडून गेला आहे. त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सन्माननीय rajthackeray यांनी आम्हाला पाठवलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटना या संघटनेचे आम्ही सगळे पदाधिकारी आहोत. या संघटनेचे अध्यक्ष आहेत गौरव वालावलकर, माझ्याबरोबर मी स्वतः कार्याध्यक्ष आहे. सरचिटणीस अमित शिंदे आहेत, उपाध्यक्ष मितेश खाडे आहेत माझ्या मागे आणि चिटणीस प्रकाश शेलार, त्याचबरोबर ह्या गावचे आमचे सहकारी वैभव आहेत आणि मनसेचे आमचे रस्ते आस्थापनाचे अमोल काळीकडे आहेत. फार दुःखद घटना घडली आहे. मला या सरकारला विचारायचं आहे की तरुण होतकरूंना गमवायचं म्हणजे आता शेतकऱ्यांची आत्महत्या होतीच, त्यामुळे आता कंत्राटदारांनी आत्महत्या करायची का? हां, अधिकाऱ्यांचे भाऊबंधू कंत्राटदार झालेत, अधिकारी त्यांचीच बिलं पास करतात असंही आम्हाला कळलं आहे. 4-5 वर्षापूर्वी मुंबईकडे जगदाळे नावाच्या एका कंत्राटदाराने आत्महत्या केली होती. म्हणजे आता सरकारनी ठीक आहे लाडक्या बहिणी आहेत, पण मग हर्षलची बायको लाडकी बहीण नाही का तुमची? हर्षलची आई लाडकी बहीण नाही का? कंत्राटदारांचे पैसे दुसऱ्या हेडला वळवायचे आणि कंत्राटदारांना काम करून द्यायचं नाही. आम्हाला असंही कळलं की इथे काही मोठी झेंडा आहेत ज्यांच्याकडे सगळी कामं असतात आणि मग ते लोकांना काम, मला नावं नाही कोणाची घ्यायची. मग अशा लोकांनी, अशा संघटनांनी ह्या लोकांवर शोषण करून त्यांना काय मिळणार आहे? असा तरुण जर महाराष्ट्रातनं हिरमुसला आणि आत्महत्या करायला लागला तर कुठे आपण महाराष्ट्र घेऊन चाललो आहे? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोठ्या विकासाच्या गोष्टी करतात, पण विकास करणारे हे कंत्राटदारच आहेत ना. मग हे जे लहान कंत्राटदार आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी विचार नको करायला का?
पापू मंत्र्याचं पाप आहे, त्याला माहीत नाही कोणी काम केलेलं म्हणे. अहो, या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर कोण काम करत असेल तर सबकॉन्ट्रॅक्टरच करतात, मेन कॉन्ट्रॅक्टर किती काम करतात मला सांगा ना. आम्ही सगळे कंत्राटदार आहोत आणि इंजिनियर आहोत, आम्हाला माहिती आहे काय चालतं ते. असं हात वर करून सरकारचं कसं चालेल? त्यामुळे या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. या सरकारने या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष केलेलं आहे. आज राज्यभरामध्ये कंत्राटदारांचे जवळजवळ 1 लाख कोटीच्या वरती पैसे पेंडिंग आहेत. ते कोणाचे? त्यांच्या बहिणी, त्यांच्या बायका, तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? मग इलेक्शन पुरता पैसे वाटून कंत्राटदारावर नुकसान जर आपण अन्याय करणार आहोत तर हा अन्याय जनतेवरच आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून सन्माननीय rajthackeray यांनी आम्हाला तातडीने इथे पाठवलं. आम्ही पाटील कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, त्यांच्या मागे आम्ही भक्कम उभे आहोत असं आम्ही त्यांना सांगितलं. आणि यापुढे पुढच्या आठवड्यातच सन्माननीय राजसाहेबांची भेट आमची होणार आहे, त्यांनी वेळ दिलेली आहे. आणि हा विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसा जाईल आणि अगदी मग कुठचाही कंत्राटदार असो त्या कंत्राटदारचा एकही रुपया राहणार नाही ह्याची आम्ही साहेबांच्या तर्फे आम्ही पूर्ण आंदोलन करणार आहोत महाराष्ट्रभर आणि हा विषय लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.